नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आद्य स्वामी शिवानंद दादाजी दरबार केडगाव आणि नगर वर्धापन दिन आणि भव्य महारुद्र महायज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. 24 ते 26 मे कालावधीत आद्य स्वामींचं ज्ञानदान, हवन, महाप्रसाद, भजन सत्संग, सांस्कृतिक कार्यक्रम, महारुद्र यज्ञ तसेच रविवारी आद्य स्वामींचं स्वागत यांसह विविध कार्यक्रम केले जाणार आहेत. शुक्रवारी शहरातील नंदनवन लॉन या ठिकाणी आद्य स्वामींच्या फुलांची उधळण करत भव्य दिव्य असं स्वागत करण्यात आलं. उपस्थित महिलांनी स्वामींचे औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. या निमित्तानं धार्मिक कार्यक्रमांसोबतच सामाजिक कार्याची जोड म्हणून जनकल्याण रक्तसंकलन केंद्र यांच्या सहकार्यानं भव्य असे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच हरिहरेश्वर ग्रामविकास प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्याचे उद्घाटन आद्य स्वामी शिवानंद दादाजी यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम होणार असून मोठ्या संख्येने भक्तांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी शिवाजी लोंढे, निवृत्ती लोंढे, डॉक्टर डहाळे संजय, बबन बाराते, दीपक कांबळे, खेडकर सर, शेखर कुलकर्णी, प्रवीण कोल्हे, श्रीकृष्ण रसाळ, भास्कर कापरे, कारले कैलास, विलास जाधव, अमोल नलगे, जगन्नाथ जाधव, कुताळ सुरेश, कृष्णा जंजिरेसह स्वामी सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय श्री स्वामी शिवानंद दादाजी की. आज शुक्रवार दिनांक 24/5/2024 रोजी केडगाव नगर दरबारचा वर्धापन दिन याची सुरुवात अतिशय धूमधडाक्यात आणि उत्साहाच्या वातावरणात सुरू झाली. आज पहिल्याच दिवशी स्वामींचं स्वागत आणि पूजन झाल्यानंतर आपल्या परिवाराच्या सौ सायलीताई यांनी अतिशय सुंदर अशी ज्ञानचर्चा केली. त्यानंतर स्वामींच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. त्यानंतर सर्वरोग निदान शिबिर आणि मोफत नेत्र तपासणी याही शिबिराचं उद्घाटन आद्यपरम सद्गुरू स्वामी शिवानंद दादा यांच्या हस्ते झालं आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या वर्धापन दिनाचा आज शुभारंभ झालेला आहे. हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला सर्व गुरुबंधू भगिनी परिवारातून उपस्थित होत्या आणि या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा आज शुभारंभ झालेला आहे. सायंकाळी दुपारच्या सत्रात स्वामींचं अनमोल असं प्रवचन म्हणजेच ज्ञानदान होईल आणि त्यानंतर नगर परिवारातील बालचमूंचा आणि युवा भगिनींचा आणि युवा बंधूंचा सुंदर असा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. तो कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळचा महाप्रसाद झाल्यावर आजचा कार्यक्रमाची सांगता होईल. त्यानंतर उद्या शनिवार दिनांक 25/5/2024 रोजी भव्य दिव्य असा महारुद्र महायज्ञ नंदनवन लॉनच्या शेजारी असलेला सरस्वती हॉल या हॉलमध्ये 108 कुंडी आणि जवळजवळ 300 यजमानांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य असा महारुद्र यज्ञ होत आहे. हा यज्ञ सकाळी 8 वाजता सुरू होईल आणि सायंकाळी 8 वाजता त्याची आरतीने सांगता होईल. आणि या यज्ञाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे संपूर्ण भारतभर ते सर्व यज्ञ करून प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्व भक्तांचं कल्याण, आत्मकल्याण करत आहेत. यज्ञाद्वारे पर्यावरणाचंही शुद्धीकरण होत आहे आणि यज्ञाद्वारे दिव्य शक्ती प्राप्त होऊन, तपोबल प्राप्त होऊन शिवानंद दादाजी परिवारातील सर्व गुरुबंधू भगिनींचंही आत्मकल्याण होत आहे. तरी उद्या सर्व नगर शहर आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या भव्य महारुद्र यज्ञामध्ये सहभागी व्हावं आणि दुपारी निश्चित सर्वांनी प्रसादासाठी जरूर यावं हे मी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो. सर्वांना जय श्री स्वामी शिवानंद दादाजी.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.